समाज महासंघ मल्हार सेना युवा आघाडी अहिल्या मंगल महिला संघ कर्मचारी संघटना धुळे जिल्हा व युवा मल्हार सेनेच्या वतीने सुभेदार मल्हारराव होळकर यांची तीनशे पंचवीसावी जयंतीनिमित्त टॉवर बगीचा व मतिमंद मुलींच्या आश्रमात महासंघ मल्हार सेना युवा आघाडी अहिल्या मंगल महिला संघ कर्मचारी संघटना तर्फे मतिमंद मुलींच्या हॉस्टेलमध्ये सुभेदार मल्हारराव होळकरांची तीनशे पंचवीसावी जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. मल्हारराव होळकरांचे कार्य अतिशय गौरवशाली होते. त्यांनी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान अनेक राज्यांमध्ये मराठी साम्राज्याचा झेंडा लावला व देशासाठी मोठे योगदान दिले. त्यांची तीनशे पंचवीसावी जयंती सर्व ठिकाणी जोरात साजरा करण्यात आली. प्रास्ताविक श्री सुनील भाऊ वाघ, अध्यक्ष आप्पासाहेब भगवान गर्दे, प्रमुख अतिथी अर्जुन गुंडे, उपकार्यकारी अधिकारी भगवान जोगनार, गोरख पाटील, प्रकाश पाटील, श्री बी एम पाटील, श्रीमती विठाताई पाटील, लखनभाऊ गोराळ, छोटू थोरात, अमोलभाऊ मासुळे, बापूजी शेलार, संदीप खताळ, बापूसाहेब खताळ, युवराज हाटकर आदी सर्वजण उपस्थित होते. युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य धुळे जिल्हातर्फेही टॉवर बगीचा या ठिकाणी सुभेदार मल्हारराव होळकरांची तीनशे पंचवीसावी जयंती साजरी करण्यात आली. उपस्थितीत गोपाळ माने, पंडित अण्णा मदाने, छोटू थोरात, संतोष वाघ, दादा मासुळे, संतोष थोरात, राजेंद्र गर्दे, किशोर आप्पा सागर, विनोद आप्पा खेळणार, मनोज खोटवट, पवन महानीर, विशाल शिंदे, भारत शिंदे, सुनील बच्छाव आदी सर्व समाज उपस्थित होते.
होळकरांची जी काही ओळख आहे, जी काही आपण इतिहासात वाचलेली आहे, इतिहासाच्या माध्यमातून जो सुभेदार मल्हाररावांचा जो परिचय आपल्याला झालेला आहे, अत्यंत लढाई शूर, पराक्रमी आणि पूर्वीचा इतिहासातला जो काही माळवा प्रांत होता त्याची सुभेदारी त्यावेळेच्या बाजीराव पेशव्यांनी तो भाग सुभेदारी म्हणून मल्हाररावांकडे ती सगळी जबाबदारी सोपवलेली होती. माळव्याचा तो भाग पुढे नंतर इंदोरमध्ये त्याचं रूपांतर झालं आणि म्हणून मल्हाररावांनंतर त्या ठिकाणचं राज्य त्यांच्या सुनबाई पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी त्यांची गादी पुढे चालवली. पानिपतच्या युद्धामध्ये होळकरांचा पराक्रम हा जगजाहीर आहे. त्याचा इतिहासामध्ये वेगळ्याच दृष्टिकोनातून उल्लेख झालेला आहे.
होळकरांच्या तीनशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय संतगण उपस्थित झाले होते. सगळ्यांनी फार मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी केली आणि संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावोगावी ही जयंती साजरी करण्यात आली. आणि ह्या जयंती जयंतीच्या माध्यमातून आमच्यासारख्या युवा कार्यकर्त्यांना, समाज कार्यकर्त्यांना जी अनमोल अशी माहिती ज्येष्ठ श्रेष्ठांच्या माध्यमातून मिळाली, त्या माहितीच्या माध्यमातून मी तुम्हाला मल्हारराव होळकर गोभक्त कसे होते, त्या मामांच्या शेतामध्ये काही सैनिकांनी, दुरून आलेल्या सैनिकांनी त्यांच्या बाजरीच्या कणसांना नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मल्हारराव होळकरांनी आपल्या गोफणच्या साह्याने शेकडो सैनिकांना धारातीर्थ केलं होतं आणि त्या त्यांच्या शौर्याला नमन करत त्या काळचे राजे त्यांनी मल्हारराव होळकरांना आपल्या सैन्यात सैनिक खेम्यामध्ये एक महत्वाचं स्थान दिले. तिथून त्यांची एक पवित्र आणि आक्रमक आणि एक जबरदस्त अशी गाथा निर्माण झाली. परंतु मल्हारराव होळकर ज्यावेळेस गोफण चालवत होते त्यावेळेस लहानपणापासून तर त्या वेळेपर्यंत मामांच्या गावी तळोद्याला ते गाई चारत असत आणि गायींना इजा पोचवणारे जे हिंसक प्राणी असतात त्या प्राण्यांना विरोध करण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी ते गोफणचा वापर करत त्याच कला गुणांना त्यांनी चांगल्या प्रकारे वाढवला.
आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधव या ठिकाणी सुभेदार मल्हारराव होळकर धनगर समाजाचे गौरवशाली राजे, त्याचबरोबर मराठा साम्राज्याचा झेंडा अटकेपार फडकवणारे सुभेदार मल्हारराव होळकर यांची तीनशे पंचवीसावी जयंती धनगर समाज युवा मल्हार सेनेच्या वतीने धुळे शहरात प्रथमच साजरी करण्यात आली. या ठिकाणी धनगर समाजाचे सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ सर्वांनी युवा मल्हार सेनेला अतिशय चांगल्या प्रकारे पाठबळ लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर युवा मल्हार सेना येणाऱ्या पुढे पुढील काळात धनगर समाजासाठी व धनगर समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी वाचा फोडेल. त्याचबरोबर धनगर समाजाचे गौरवशाली राजे मल्हारराव होळकर, छत्रपती यशवंतराजे होळकर यांचा इतिहास युवा मल्हार सैनिक हा घराघरापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो.